नमस्कार, मी swara. आज तुम्हाला उन्हाळ्यामध्ये झटपट होणारे शरबतचे दोन प्रकार बनवून दाखवते इथे. आणि त्यामध्ये पहिला प्रकार मी पुदिना शरबत बनवून दाखवते. इथे 2 मुठ्ठे अशा पुदिना घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घ्या पण. आणि 2 ते 3 लिंबा, आता लिंबाचा रस काढून घेते मी. आता इथे मी मिक्सरचं भांडं वापरते, त्यामध्ये लिंबाचा रस हे टाकून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये 4 चमचे साखर आणि 2 मुठी हे पुदिना वापरते इथे. थोडंसं मीठ वापरते चिमूटभर. आणि यामध्ये आता थंड पाण्याचा वापर करते. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता मिक्सरला फिरवून घेते मी. आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता हे गाळून घेते. हे बघा, हे पूर्ण झालेलं आहे. आणि हे चौथा टाकून द्यायचं. आता काचेच्या ग्लासमध्ये बर्फाचे तुकडे 2 टाकते आणि त्यामध्ये पुदिन्याचं पाणी 2 ग्लास आरामात झाले बघा. आणि त्यामध्ये थंड पाणी टाकायचं आहे त्यावरून. आणि त्यामध्ये हे लिंबाचे तुकडे आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा यामध्ये. आणि हे ग्लास जरा मोठेच आहेत, नाही ते 3 ते 4 ग्लास आरामात होतात या साहित्यामध्ये. लगेच पियायला घ्या पुदिना शरबत. आता दुसरा प्रकार दाखवते मी. आता या ठिकाणी लिंबू शरबत बनवून दाखवते. इथे 3 लिंब घेतलेले आहे. लिंबाचा रस काढून घेतला, बिया काढून घ्या. आणि त्यामध्ये 2 ग्लास थंड पाण्याचा वापर करायचा. मी 2 ग्लास बनवते. आणि त्यामध्ये मी आवडीनुसार साखर टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवा इथे. आणि त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकते मी. आता ही साखर पूर्ण अशी विरघळून घ्यायची, खाली तळाला राहिली नाही पाहिजे. आणि हे लिंबू पाणी पिताना खाली तळाला ग्लासच्या साखर राहते, त्यामुळे हे पूर्ण अशी विरघळून घ्यायची. आता हे झालेलं आहे. आणि हे थोडंसं 1 चमचाभर लिंबू पाणी चाखून बघा, कारण कसं आंबट असेल किंवा गोड असेल, त्यामध्ये आंबट असेल तर थोडंसं पाणी वाढवा आणि साखर कमी असेल तर साखर वाढवा त्यामध्ये. आता इथे काचेचे ग्लास घेतलेले आहे. आता त्यामध्ये 2-2 बर्फ टाकते आणि त्यावरून हे लिंबू पाणी. हे बघा, आता या ठिकाणी लिंबू शरबत तयार आहे. लगेच पियायला घ्या. आणि या ठिकाणी दोन्ही प्रकार दाखवले आहेत. नक्की आवडले असतील लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.